समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल येथील आद्यक्रांती वीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आणि नितीन बानगुडे पाटील यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शेतकरी कामगार पक्षाचे व इंडिया आघाडीचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यावेळी आमदार बाळाराम पाटील यांना नेते आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
कोणी केले? लोकांनी, कार्यकर्त्यांनी. पैशाची घमेंड कोणी करू शकत नाहीये आणि पैसे गरिबांची जी ताकद आमच्या पाठीमागे आहे तोपर्यंत आम्ही घाबरत नाही. आणि या इंडियाचे सगळे आमचे पदाधिकारी या इंडियाच्या बाहेर इंडियाच्या बाहेर जाईल तो राजकारण. आज जे इंडियात आहेत ते इंडियाच्या बाहेर जातील, त्याची पॉलिटिकली अस्त होईल असं मला वाटतं. मी इंडियाच्या कमिटीवर आहे, ऑल इंडियाच्या. काल दिल्लीला आम्ही गेलो, मी महेंद्राला बोललो की त्याच्यामध्ये बदल होणार नाही मनापासून, आणि एकदा दिला शब्द की पाळतो. हीच बाळाराम पाटलांच्या आणि आमच्या घराण्याची परंपरा आहे. मला एकच वाटतं, मला आज आजची बैठक आणि आजचे आलेले कार्यकर्ते बघून मला वाटतं की पनवेल पुन्हा पुन्हा पूर्ववत पनवेल होतंय असं मला वाटायला लागलंय. आणि बाळाराम पाटलांचे ज्या पद्धतीचं या ठिकाणी कामाचा उदो उदो होतो, संपूर्ण पनवेल तालुका आणि पनवेल शहर सगळं बाळाराम पाटलांच्या होल्डिंगनी या ठिकाणी लावलेलं आहे. आता बाळाराम पाटील काय पैसेवाला नाही, तुम्हाला माहिती आहे, पण खरदा खाऊन पिऊन सगळा सुखी असलेला कार्यकर्ता हा नेता पण मी मानत नाहीये. सर्वसामान्यांना नेऊन काम करणारा हा नेता, आणि त्यामुळे पनवेलकरांनी याच्या पुढे बाळाराम पाटलांना एक शब्द दिला पाहिजे, पुन्हा आपण बाळाराम पाटलाला विधिमंडळात पाठवायचं आहे, लक्षात ठेवा.
निश्चितपणानं माझ्या पाहण्यामध्ये एक अतिशय उत्कट असा हा सोहळा साजरा झाला. इतिहासासोबतच वर्तमानाची या ठिकाणी जुळणी नितीन बाबुडे पाटील साहेबांनी अतिशय चोखंदळपणानं केलं आणि भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला काय केलं पाहिजे त्याचंही मार्गदर्शन त्यांनी केलं. इतकं जबरदस्त मार्गदर्शन केलं की त्याच्यानंतर पुढे आणखी बोलावं अशी परिस्थितीच राहिली नाही. मी मनापासून बामगुडे पाटील साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी पनवेल उरण महाविकास आघाडी आणि शेतकरी कामगार पक्षाचे माझे सारे सहकारी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खच्चून भरलेल्या या सभागृहाचा घटक असलेल्या आणि जागा मिळत नाही म्हणून बाहेर थांबलेल्या माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जी परिस्थिती सांप्रतची आणि इतिहासातली तुलनात्मकदृष्ट्या नितीन बांबुडे पाटलांनी सांगितली, त्याच्यापासून बोध घेऊन आपण कसं काम करावं याच्या बाबतीतल्या ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि जे मार्गदर्शन केलं ते निश्चितपणानं करंटमधल्या पिढीला आणि भावी पिढीला या ठिकाणी अतिशय मोलाचं मार्गदर्शन करणारं होतं, याचा उल्लेख मी या ठिकाणी.
आज.